तो जीआर मागं घ्या. देवेंद्रजींना आम्ही म्हणलं तो जीआर मागं घ्या, एक शब्द बोलले नाहीत ते. आणि ते काय म्हणते, ओबीसीचा माझा डीएनए एक आहे बोंबला. मी त्यांना तेच म्हणले, मी भाषणात बोलले काल त्यांच्या समोर, म्हणलं देवेंद्रजी तुम्ही आमचा तुमचा डीएनए एकही म्हणतात आणि मग आमच्याच मानावर तलवार कशी काय लावली तुम्ही? डीएनए तुमचा आमचा एक असता तर तुमचा आमचा डीएनए एक होऊ शकत नाही, कारण तुमचे क्लास वेगळे, आमचा वर्ग वेगळा आहे. आम्ही वर्ग आहोत पण आम्ही वेगळे आहेत, तुम्ही वेगळे आहेत. तुमचे हजारो वर्ष तुमच्या पिढ्या शिकलेल्या आहेत, आमच्या आता शिकायला लागल्यात. ते बी काप्या करून आता वाटोळं करून घेतलंय पोरांनी. कोण वर्गात जातो शिकायला मला सांगा वकील साहेब, कोणी वर्गात जातोय का? कोणी वर्गात जायला तयार नाही. उठलं की कोचिंग क्लासेसचं फॅड डोक्यामध्ये घेतलेलं आहे आणि कोचिंग क्लासेस मध्ये नोकरी शिकायला जाते, कॉलेजमध्ये कोणी शिकायला तयार नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर हे जे पोरं आज त्याग करतायत, अन्न त्याग, खरं म्हणजे दिवसा एक उपास जर धरला तर पोटात आकडा पडतो, असा गोळा उठतो, मोठा लटकी तो गोळा येतो. माझ्या येतो, तुमच्या येतो का नाही मला माहित नाही. आज 5 दिवस झाले, एक पोरा पाणी प्या रे, हात जोडून विनंती करते, पाणी प्या बरं का, किडण्या जात्या. कोणी तुमची दात, तुम्हाला कोणी जिल्हा परिषद सदस्य करणार नाही, मी तुमच्या माहितीसाठी सांगते. लय बेईमान लोक आहेत आपले. मी एवढी बहादर बाई आहे ना, झेडपीला पाडतेत मला, झेडपीला पाडते. काय माझी लायकी काय आहे तुम्ही सांगा. माझी खासदार व्हायची लायकी आहे, माझी आमदार व्हायची लायकी आहे, झेडपीला पाडतेत. बोलणारे माणसं यांना नकोच आहेत. बोलणारे माणसं सभागृहात कुणी पाठवितच नाही. अरुण भाऊ, तुमच्या माहितीसाठी, तुम्ही पण ते भोगतच असताना मी पण भोगते ते. त्याच्यामुळं पाणी प्या बाबा हो, लेकरं बाळ आहे तुम्हाला बी. इतकं काय म्हणजे असं हे नका करू की लगेच लगे आपल्याला न्याय, इतका सामाजिक न्याय, सोशल जस्टिस इतका सोपा नाही. खूप मोठी लढाई लढावी लागणार आहे. आणि ही लढाई लढत असताना त्यांच्या आंदोलनाला सरकारचं पाठबळ होतं हे लक्षात ठेवा. त्यांच्या आंदोलनाला सरकारचं पाठबळ होतं म्हणून ते आंदोलन इतक्या पद्धतीनं लांबपर्यंत खेचता आलं. आपल्या आंदोलनाला आपल्याच लोकांचा अजून पाठिंबा नाही, आपलेच लोक अजून आपल्या पुस्तक यायला तयार नाहीत, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं मला ते खेडकरचे मी धन्यवाद मानते. मला खूप त्यांनी फोन केले नवनाथ खेडकरनं, हा की ताई या, तुम्ही या, तुम्ही या. आणि आमचे दराडे साहेब तुम्ही या बोधेगावला. म्हणलं कुठे आहे ते गाव? आता गाव बी असंही आहे, आडबाजूला गाव आहे सगळं. आम्ही येत होतो तर तीन ठिकाणी विचारित विचारित आलो. मग जीपीएस टाकलं होतं ते रस्ता दाखवायचं, पण मला काय ते बी कवा कवा येड्यावानी करतं, कुणीकडे नेऊन घालतं, जुने रस्ते जुने रस्ते. त्याच्यामुळे विचारित विचारित बी आलो. म्हणलं आता, आणि त्याचा लय धडपड चालली होती नवनाथची की तुम्ही या आता, तुम्हाला लय बाया जमल्यात, लय गडी माणसं बी आहेत, लय मोठ्या संख्येने तुम्ही या. म्हणून आम्ही धडपड करीत धडपड करीत आले मी इथपर्यंत. मग माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे की आपण आता तुम्ही तो कॉल दिलाय रस्ता रोकोचा, तर तो रस्ता रोको लक्षणीय झाला पाहिजे. मीडिया त्याच्यानंतर हे आपल्याकडे इतक्या लवकर येणार नाही. मी म्हणलं ना तुम्हाला, त्यांच्या आंदोलनाला पूर्ण सरकारचं पाठबळ होतं, म्हणून तिथं पहिल्या दिवसापासून 25-25 मीडियाचे लोक होते, हे असलं हातात धरलेले, हे फोन धरलेले. आता हे आपला खाजगी मीडियावाला दिसतोय, आपला कार्यकर्ता तो काय सरकारी हा ना, म्हणलं ना आपलाच दिसतोय. आपल्याला सरकारी मीडिया इतक्या लवकर येणार नाही आपल्याकडं, कारण याला पाठबळ सरकारचं नाही. हे पोरं खरं प्रामाणिकपणानं लढतायत. त्यांची तब्येत ढासळू नये म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे. त्यांना पाणी वेळच्या वेळेला द्या. आणि कलेक्टर साहेबाला बोललं पाहिजे इथल्या लोकप्रतिनिधींनी की बाबा ते बसलेत पोरं, त्यांना तुम्ही त्यांची काहीतरी दखल घेतली का नाही. आता कालच्या दसरा मेळाव्यात खरं म्हणजे ह्या पोरांचा उल्लेख व्हायला पाहिजे होता. त्या दिवशी हे बसलेले होते 1 तारखेला, परंतु नाही झाला. आता त्या देवेंद्र फडणवीसलाच माहित आहे का नाही हे बसलेत म्हणून. त्यामुळं बसलेलं सुद्धा सरकारपर्यंत फॅक्स करा. सरकारला ह्याच्या.